प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. मुस्लिम अल्पसंख्याक बैठकीस उत्स्फूर्त प्रतिसाद. मावळचे भावी खासदार संजोग वाघेरे पाटीलच अशी भविष्यवाणी माजी उपनगराध्यक्ष इब्राहिम पाटील यांनी देताच जमलेल्या अल्पसंख्याक समाजाच्या नागरिकांमध्ये उत्साह वाढताना दिसला. 33 मावळ लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांना लोकसभेत पाठवण्यासाठी मतदारसंघात फक्त मशाल पेटणार असा शब्द खोपोली नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष, ज्येष्ठ अल्पसंख्याक नेते इब्राहिम पटेल आणि मुस्लिम अल्पसंख्याक समाजातील नेते, पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी दिला.
खोपोलीवर दौरा असताना पाटील साहेबांची प्रकृती थोडीशी का बरे नव्हतं त्यांना, म्हणून मी त्यांना भेटण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे आणि त्यांची भेट झाली आणि त्यांचा आशीर्वाद घेतलेला आहे. तर त्यांचा ज्या खोपोली नगरीमध्ये ज्या पद्धतीनं त्यांचा एक दबदबा आहे आणि त्यांची जे काही कार्यकर्ते असतील, काही मित्रपरिवार असतील, तर एक त्यांच्याबद्दलची जे एक सहानुभूती आणि एक चांगलं प्रेम आहे, तर त्या अनुषंगानं मी त्यांना विनंती केली आणि त्यांनी मला या ठिकाणी आशीर्वाद दिला. आणि आम्ही सर्वजण, नितीन भाऊ असतील, एकनाथ पिंगळे असतील किंवा आमच्या पिंपरी चिंचवडवरून काही मंडळी आलेली आहेत, आम्ही सर्वजण या ठिकाणी त्यांना भेटण्यासाठी आलो आणि निश्चितच चांगली भेट झाली.
समाजातील मान्यवरांच्या भेटी घेतल्या. यावेळी ठिकठिकाणी यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. सर्वच परिसरात वाघेरे पाटील यांनाच एकजुटीने लोकसभेत पाठविण्याचा निर्धार करण्यात आला. हजरत सय्यद गाझीबाबा यांच्या उर्स निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देत संत संस्कृतीची ही पवित्र भूमी एकता, सद्भावना संदेश देणारी परंपरा असल्याचे सांगितले. प्रचारार्थ आयोजित मुस्लिम अल्पसंख्याक बैठकीस संजोग वाघेरे पाटील यांच्यासमेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कर्जत खालापूर विधानसभा उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, माजी नगरसेवक कमाल पटेल, कयूम पटेल, तुराब पटेल, रशीद शेख यांच्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, काँग्रेस, शेतकरी कामगार पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मावळ लोकसभा मतदारसंघ क्षेत्रात पहिल्यांदाच अनेक मुस्लिम अल्पसंख्याक समाजाचे नेते, सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी, संस्था यांनी आपले मत संजोग वाघेरे यांनाच जावे यासाठी जास्तीत जास्त मतदान करावे व भूतो न भविष्य असे मतदान लोकसभा क्षेत्रात मिळवून देवे असे आश्वासन एकमुखाने दिले.
सगळ्यांना मी रिक्वेस्ट करायला आलोय. आता 13 तारखेला लोकसभेचं आपलं इलेक्शन आहे आणि त्या इलेक्शनसाठी महाविकास आघाडीकडनं मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून परवा दिवशी फॉर्म भरला आणि फॉर्म भरल्यानंतर मी आपल्या भेटीसाठी या ठिकाणी आलोय.
आणि मी आपल्या सर्वांना रिक्वेस्ट करतो की आपली खून मशाल आहे आणि मशालीच्या समोर बटन दाबून आपण महाविकास आघाडीला प्रचंड बहुमताने निवडून द्यावं अशी आपल्याला विनंती. एवढाच शब्द देतो, तुम्ही मला कधीही बोलवा, मी माझा फोन 24/7 चालू असतो. कुठलंही काम असू द्या, कसलंही काम असू द्या, म्हणजे हॉस्पिटलचं असू द्या किंवा काय अडचण आली असेल, कसलंही काम असू द्या, माझा फोन चालू असतो. जर मी घेतला नाही तर परत कॉल बॅक करतो. आणि मला या ठिकाणी तुम्हाला एवढंच सांगतो की जसं आज आपण एकत्र आलोय, 4 तारखेनंतर तुम्ही जर मला जबाबदारी दिली तर आमची एक अशी योजना आहे की प्रत्येक गावामध्ये जाऊन त्या ठिकाणी गाव बैठका घेऊन तिथल्या समस्या तिथल्या तिथंच सोडवण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणार आहोत. आणि या गाव बैठकीमध्ये आपण सर्वजण सहभागी व्हावं आणि त्याच्यानंतर आपल्याला या भागाचा विकास कशा पद्धतीने करायचा आहे त्यासाठी एक प्लॅन आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. आणि हे आपल्याला फक्त कागदावर नाही तर हे प्रत्यक्षात उतरवायचं आहे. आणि दोनच गोष्टींमध्ये जास्त लक्ष द्यायचं की बेरोजगारीसाठी आपल्याला बेरोजगारांना रोजगार कसा उपलब्ध करून देता येईल आणि आपल्या स्थानिक लोकांना स्थानिक भागामध्ये कसा व्यवसाय उपलब्ध करून देता येईल याच्यावरती आणि बाकीच्या ज्या डेव्हलपमेंट आहे, पाण्याचे असेल, रस्ते असेल, यासाठी सुद्धा आपल्याला काम करायचं आहे. रेल्वेच्या बाबतीमध्ये सुद्धा आपल्याला काम करायचंय. रेल्वेच्या आपल्याला फेऱ्या वाढवायच्या, लांब पल्ल्याच्या गाड्या आपल्याला या ठिकाणी थांबवायच्या. अशा अनेक प्रश्न आहेत की ह्या प्रश्नांना आपण हात घालून त्या ठिकाणी स्थानिक लेवलवरती आपण ते मिटू, एवढंच मी या निमित्तानं सांगतो. आपला आशीर्वाद, आपलं सहकार्य मिळेल याची खात्री मला या ठिकाणी आहे. इतक्या वेळ थांबला म्हणून मला खात्री आहे आणि निश्चितच उद्याच्या काळामध्ये मशाल ही पेटल्याशिवाय राहणार नाही आणि ही धगधगती मशाल ही नक्कीच लोकसभेमध्ये जाईल आणि तुमचे सगळ्यांचे प्रश्न ज्या पद्धतीनं आपण या ठिकाणी राहिलेले आहेत ते पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून मशाल ही नक्कीच पेटेल.
वो स्वर्गीय बाबा साहब ठाकरे हैं, दूसरा कोई नहीं है। मैं भले शिवसेना में नहीं रहा हूं, लेकिन मैं आज पब्लिक मीटिंग में इस बात को कहता हूं कि महाराष्ट्र को बीजेपी ने नाम नहीं दिया, उन्होंने महाराष्ट्र के उद्योग धंधों को मुंबई से निकाल के गुजरात ले जाने का काम किया। आज अगर एक एक मराठी लड़का सीना तान के चलता है, अगर शान से चलता है, अभिमान से चलता है, तो वो बाबा साहब ठाकरे की देन है। और आज ही उनके पुत्र उद्धव ठाकरे जी हैं। आज उसी शान को बरकरार रखने के लिए मोदी वो जुमलेबाज प्रधानमंत्री है, वो फेंकू प्रधानमंत्री है। तो आज से हम जब बाजारों में चर्चा करेंगे, दोस्तों में करेंगे, घरों में करेंगे, तो हम कहेंगे फेंकू सरकार के प्रधानमंत्री। तो नरेंद्र मोदी जी कितना झूठ बोलते हैं वो पूरे देश ने देखा है।
प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी.